नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर होणार. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज. तर सतरा लाख कर्मचाऱ्यांना होणार लाभ. अनेक विभागातील वेतन आयोगातील त्रुटीच्या संदर्भात महत्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. कोणत्याच कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण कोणताही भाग सुटणार नाही याची दक्षता घ्या. चला तर पाहूया, करूया आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दूर होणार. Seven pay salary revise employees. महाराष्ट्रातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोग लागू होऊन जवळपास नऊ वर्षाचा कालावधी उलटला आहे. मात्र अनेक विभागामध्ये वेतनाची तफावत आणि त्रुटी कायम असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आता असंतोषाचे वातावरण निर्माण होते आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने वेतन त्रुटी समिती स्थापन केली, ज्याचा अहवाल अखेर राज्य शासनाला सुपूर्द करण्यात आला. निश्चित ही बातमी म्हणजे राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. चला तर याबद्दल विस्तारपूर्वक माहिती पाहूया. आठव्या वेतन आयोगाच्या आधीच वेतन त्रुटी दुरुस्तीचे निर्णय घेणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे सध्या देशभरात आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू असतानाच ही बातमी आली आहे. महाराष्ट्र सरकारने एक पाऊल पुढे टाकत सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या त्रुटी दूर करण्याचा निर्णय घेतला आहे. वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालामध्ये राज्यातील विविध विभागातील वेतनातील फरकांचा सखोल अभ्यास करण्यात आला असून समान काम समान पद असून वेतनातील असमानता असल्याचे स्पष्ट झाले. यामुळे वेतन दुरुस्ती लवकरच लागू होण्याची शक्यता दाट वर्तवली जात आहे. अन्य विभागासाठी भरती समितीचा अहवाल मंजुरीच्या प्रतीक्षेत कर्मचाऱ्यांची मोठी आशा आहे.
राज्य सरकारकडे अहवाल सादर झाल्यानंतर आता पुढील तीन महिन्याच्या आत अहवालास अंतिम मंजुरी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि या अहवालावर सकारात्मक निर्णय झाल्यास एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन श्रेणी लागू ही पूर्वलक्षी प्रभावाने लागू केली जाणार आहे. विशेष म्हणजे मागील वेतनाच्या फरकाची रक्कमही कर्मचाऱ्यांना त्वरित अदा करण्यात येणार आहे, ज्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. वेतन फरकातील मुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या अनेक पदामध्ये समान काम करूनही वेतनात तफावत आहे. मात्र वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवालानंतर या फरकावर तोडगा निघाला असून अशी अपेक्षा आहे की राज्य शासनाने या त्रुटीवर तोडगा करण्यासाठी लवकरात लवकर निर्णय घेतला तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा आर्थिक लाभ मिळेल असे तज्ज्ञांचे मत आहे. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी. सातव्या वेतन आयोगानंतर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी केंद्र सरकारने मान्यता दिली. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असून आधीच महाराष्ट्र सरकारने सातव्या वेतन आयोगातील त्रुटी दुरुस्तीचा निर्णय घेतल्याने कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. समितीच्या अहवालानंतर काय होणार? समिती नेमलेल्या समितीनुसार समितीने केलेल्या अभ्यासानुसार राज्य शासनाच्या विविध विभागामध्ये अनेक वेतन तफावतीचा सखोल आढावा घेण्यात आला. आता राज्य शासनाने अहवालावर विचार करून त्वरित निर्णय घेतल्यास वेतन तफावत दूर होऊन कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारेल, त्यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळेल. शासनाच्या निर्णयाकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष. वेतन त्रुटी संदर्भात समितीचा अहवाल सादर केल्यानंतर आता राज्य सरकारकडून समितीची प्रतीक्षा होत आहे आणि म्हणजे वेतनाची प्रतीक्षा होत आहे तर आणि वेतनातील तफावत दूर झाल्यास एक जानेवारी दोन हजार सोळा पासून फरक मिळणार असल्यामुळे सर्व कर्मचारी मध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला आहे. आता शासनाच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्यातील सरकारचे लक्ष लागले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.